यश पचवण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे आणि अपयश झेलण्याची हिंमत सुद्धा तुमच्या मनगटात असली पाहिजे. तो खरा विद्यार्थी असतो. आणि मग असा विद्यार्थी जर गुरुजन घडवत असतील, असे विद्यार्थी जर खऱ्या अर्थानं ही राष्ट्रसेवा करणारी पिढी घडवण्याचं काम जर गुरुजन करत असतील, तर त्या गुरुजनांचा सन्मान करणं, गुरुजनांच्या प्रत्येक दिलेल्या संस्कारांवर चालणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. मित्रांनो, मी पण तुमच्यासारखाच खेड्यातला आहे. मी काय मोठ्या नोकरदाराचा मुलगा नाही, मी काय मोठ्या अधिकाऱ्याचा मुलगा नाही किंवा मोठ्या उद्योगपतीचा मुलगा नाही. मी तर 16 किलोमीटर अंतरावर असलेल्या जमखेडा या गावचा विद्यार्थी आहे आणि मी पण चौथी पाचवीपर्यंत जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो. कदाचित जिल्हा परिषदच्या शाळेत अजून पुढे शिकलो असतो तर माझं जीवन वेगळं राहिलं असतं. पण माझे काका जे जळगाव जिल्हा परिषद विद्यानिकेतनमध्ये माध्यमिक शिक्षक होते, एस वाय पाटील सर, त्यांनी मला माझ्यात काहीतरी ओळखलं आणि मला जळगावला शिकायला नेलं. पाचवी इयत्तेपासनं तर दहावीपर्यंत सुबेदेवकर प्राथमिक विद्या मंदिर आणि लाना शाळेचा मी विद्यार्थी होतो. त्यावेळी बघितलं तर लक्षात यायचं की बरेचसे पोरं हे रिक्षातनं यायचे, व्हॅनमधनं यायचे, कारमधनं यायचे. कारण एका विचारसरणीने प्रेरित झालेली ती शाळा होती. एका विशिष्ट धर्माशी किंवा विशिष्ट अध्यात्माशी निगडीत त्या शाळा होत्या. पण माझ्या लक्षात आलं की ज्यावेळी ज्ञानार्जनाचं काम आपण करत असतो, ज्यावेळी विद्या ग्रहण करायचं काम आपण करत असतो, त्यावेळी आपल्याला आपलं ध्येय समोर दिसलं पाहिजे. मी गावाखेड्यातनं आलेलो आहे हे मी विसरलो नाही आणि म्हणूनच त्या पावलांवर पाऊल टाकत तुमच्यासारखा विद्यार्थी म्हणून मी राहिलो आणि गुरुजनांचा सन्मान करायला लागलो, गुरुजनांच्या आज्ञेचं पालन करायला लागलो, गुरुजनांनी दिलेले संस्कार अंगीकारायला लागलो, आई वडिलांनी दिलेले संस्कार अंगीकारायला लागलो. आणि म्हणूनच सरकार मी कदाचित ह्या पदापर्यंत पोहोचू शकलो. माझ्यासारखा आयुष्यात अपयश आलेला विद्यार्थी कोणी नाही, लक्षात ठेवा. माझ्यासारखा अपयश आलेला विद्यार्थी कोणी नाही. 4 वर्षाची कृषीची पदवी, मी पेपर देऊन नापास झालो अशातला भाग नाही. 4 वर्षाची कृषीची पदवी मी 5 वर्षात पूर्ण केली. त्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. पण गुरुजनांचा विश्वास आणि गुरुजनांनी दिलेली योग्य शिकवण आणि गुरुजनांनी दिलेले योग्य संस्कार आणि माझी मातीशी जोडलेली नाळ, माझ्या आईवडिलांचं शेतकरी असल्यामुळे मला पूर्ण करायचं असलेलं स्वप्न मी माझ्या उराशी बाळगलं आणि मी आज युनियन बँक ऑफ इंडियामध्ये वरिष्ठ प्रबंधक पदापर्यंत मजल मारू शकलो. अनेक अडथळे आले, अनेक अपयश आले, बऱ्याच वेळा जीवन संपून टाकावं असं वाटायला लागलं. पण एकच गोष्ट समोर दिसत होती की शेतामध्ये राब राब राबणारा बाप दिसत होता, चुलीवर भाकर आपले हात भाजून भाकर करणारी, करपून जाईपर्यंत आपले हात भाजवणारी आई दिसत होती. आणि त्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला मात्र माझ्या ध्येयाला पेटून उठायचं होतं. ते ध्येय तुम्ही स्वीकारलं पाहिजे, ते चॅलेंज तुम्ही स्वीकारलं पाहिजे. छोट्याशा गोष्टींमध्ये अपयश आलं म्हणून हार मानू नका.
कारण जो हार मानतो तो कुठेही तग धरू शकत नाही. जो हार मानतो तो कायमचं जीवन हरून जातो असं समजलं जातं. एक आंधळे नावाच्या व्यक्तीचं मी काही दिवसांपूर्वी व्याख्यान.